चला Kolhapur कॅन्सरमुक्त करूया असा संदेश देत Kolhapur आतील ॲपल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या वतीनं शहरात रॅली काढण्यात आली. चार फेब्रुवारी या जागतिक कर्करोग दिनाच्या निमित्तानं विविध माध्यमातून कॅन्सरबद्दल जनजागृती करण्यात आली. दरम्यान Kolhapur कॅन्सर सेंटरच्या वतीनं कॅन्सर जागरूकता अभियान राबवण्यात आलं. जागतिक कर्करोग दिनानिमित्त ॲपल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या वतीनं जनजागृती रॅली काढण्यात आली. पद्माराजे गर्ल्स हायस्कूलपासून निघालेली rally Mahadwar road, Tarabai road, Sakoli corner, Gangavesh महानगरपालिका, बिंदू चौक, मिरजकर तिकटी मार्गे पेटाळा या मार्गावर निघाली. या रॅलीतून नव्या पिढीला व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश देण्यात आला. कर्करोग म्हणजे आधुनिक जगातील एक महाराक्षस हा फलक आणि महाराक्षस रूपातील जिवंत देखावा यांनी लक्ष वेधलं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक भूपाळी, कार्यकारी संचालिका गीता आवटे यांनी Kolhapur कॅन्सरमुक्त करूया अशी शपथ दिली. यावेळी संचालिका डॉक्टर प्रतिभा भूपाळी, कर्करोग तज्ज्ञ doctor Santosh Devarakonda, doctor Avinash Pujari, doctor Vidula Mestri, doctor Gaurav Nigade, doctor Girish Hiregoudar, doctor Shriya Hanamshetty यांच्यासह डॉक्टर्स आणि कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान Kolhapur कॅन्सर सेंटरच्या वतीनंही मंगळवारी कॅन्सर जागरूकता अभियान राबवण्यात आलं. कॅन्सर या दुर्धर रोगाबद्दल प्रबोधन व्हावं, वेळीच तपासणी आणि निदान केलं जावं यासाठी जनजागृती रॅली काढण्यात आली. दसरा चौकातून निघालेल्या रॅलीमध्ये Kolhapur कॅन्सर सेंटरच्या कर्मचाऱ्यांनी विविध घोषणा दिल्या. तर तंबाखू गुटख्याची नशा करेल जीवनाची दुर्दशा, तंबाखू सोडा कर्करोग टाळा, नियमित तपासणी करू, कॅन्सरला हद्दपार करू अशा स्वरूपाचे फलक रॅलीमध्ये दिसत होते. बिंदू चौक इथं रॅली आल्यानंतर डॉक्टर प्रसाद तानवडे यांनी माहिती दिली. या रॅलीमध्ये डॉक्टर सौ Reshma Pawar, doctor Sandeep Patil, doctor Parag Watve, doctor Yogesh Anap यांच्यासह doctor D Y Patil college of नर्सिंगचे विद्यार्थी सहभागी झाले होते.